संपूर्ण जगाला आपल्या कलेने मोहून घेणारं नेपाळ, मग ती नृत्यकला असो, चित्र किंवा हस्तकला असो, शिल्पकला किंवा संगीतकला असो, नेपाळने नेहमीच जगभरातल्या लोकांचं मन वेधून घेतलं होतं. पण आज तोच नेपाळ देश जगभर चर्चेचा विषय झालाय. चर्चा फक्त एकच, नेपाळमध्ये सर्वात मोठं आंदोलन. नेपाळमधल्या आंदोलनात आत्तापर्यंत एकोणीस जण ठार. नेपाळ जळतोय, नेपाळचे तरुण भडकले आहेत आणि अखेर नेपाळच्या पंतप्रधानांनी राजीनामा दिला. पण हे सगळं का, कसं आणि नेमकं कुठून सुरू झालं? चला तर मग आजच्या भागात आपण हेच जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी मनीष काविनकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आजच्या भागात. आजच्या भागात आपण काय जाणून घेणार आहोत हे तर तुम्हाला समजलं असेलच. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. या सर्वाची नेपाळमध्ये सुरुवात होते चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. नेपाळ सरकार त्यांच्या देशात चार तारखेच्या मध्यरात्री ठीक बारा वाजल्यापासून सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स बॅन करते. म्हणजेच Facebook, Messenger, Instagram, YouTube, WhatsApp असे एकूण सव्वीस प्लॅटफॉर्म्स बंद करते, ते देखील कायमस्वरूपी. पण मग आता प्रश्न पडतो की याची गरज काय होती? सध्याच्या काळात सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हे तर संपूर्ण जगभर सुरू आहेत, प्रत्येक देशात याचा वापर केला जातोय. मग नेपाळने का बंदी आणली या सर्वांवर? याचं उत्तर जेव्हा नेपाळ सरकारला विचारलं गेलं तेव्हा त्यांनी अगदी सोपं उत्तर दिलं. सरकारच्या म्हणण्यानुसार या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सनी सोशल मीडिया वापराच्या नियमांचे उल्लंघन केले आहे. नेपाळच्या नियमानुसार सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सनी त्यांच्या देशात स्वतःची नोंदणी करणे आणि त्यांचे कार्यालय तिथे स्थापणे आवश्यक आहे, पण त्यांनी तसे केले नाही म्हणून सरकारने त्यांच्यावर कार्यवाही म्हणून हा सोशल मीडियाचा बंद पुकारला होता. आता तुम्ही म्हणाल की यात चुकीचं काय, त्यांनी त्यांच्या नियमांचं पालन केलं, मग नक्की चुकलंय काय की त्याच्या विरोधात इतकी लोक रस्त्यावर उतरली? बघा, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. आता आपण एक बाजू पाहिली सरकारची, आता पाहूया दुसरी बाजू जनतेची. बघा, भ्रष्टाचार कुठे नसतो, तो तर सगळ्या देशात आणि प्रत्येक देशांच्या कानाकोपऱ्यात आहे. सध्याच्या काळात भ्रष्टाचार मुक्त देश हा कोणताच नाही. असाच भ्रष्टाचार नेपाळमध्ये सुद्धा पसरला आहे आणि त्याच्याच विरोधात तिथली लोक, खास करून तरुण पिढी म्हणजेच ज्यांना आपण जेनझी म्हणतो, ते सरकारच्या चुकीच्या निर्णयांविरुद्ध किंवा भ्रष्टाचाराविरुद्ध माहिती सोशल मीडियावर टाकायचे. त्यामुळे संपूर्ण नेपाळ देशाला या गोष्टी समजत होत्या.
बघा, मला तरी असं वाटतं की हा एक चांगला मार्ग आहे सरकारच्या चुका संपूर्ण देशाला दाखवण्याचा. कारण तुम्ही भ्रष्टाचाराची तक्रार करायला जाल तेव्हा तुम्हाला समजेल की हे तर भ्रष्टाचाराचं माहेरघर आहे आणि सरकार सासर. त्यामुळे तुम्हाला काही केल्या तिथे दाद मिळणार नाही. आणि तुम्ही न्यूज चॅनलचं म्हणत असाल तर सध्याच्या पत्रकारांना पाहता आपण यावर न बोललेलंच बरं. त्यामुळे स्वतःच सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हा एक स्वस्त आणि उत्तम माध्यम आहे. तर या सर्व गोष्टींचा नेपाळ सरकारला त्रास होत होताच, कारण त्यांचं पितळ उघडं पडत होतं. त्यात आणखी एक भर म्हणून एक हॅशटॅग सोशल मीडियावर जोरात ट्रेंड होऊ लागला, तो म्हणजे हॅशटॅग nepokid. सांगतो तुम्हाला nepokid ही नक्की काय भानगड आहे. नेपाळमध्ये बेरोजगारी दर हा जास्त आहे. माहितीनुसार दोन हजार बावीस मध्ये हा दर दहा पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के होता, तर दोन हजार तेवीस मध्ये हा दर चक्क चोवीस टक्केच्या आसपास पोहोचला होता. म्हणजेच नेपाळमध्ये बेरोजगारी ही जास्त आहे, तरुणांना रोजगार उपलब्ध नाही. आणि अशातच नेपाळच्या तरुणांच्या नजरेत पडते तेथील मंत्र्यांच्या आणि मोठमोठ्या नेत्यांच्या मुलांच्या लक्झरी लाईफस्टाईल्स. तेथील मोठमोठ्या नेत्यांची मुले विदेशात फिरत आहेत, शिकत आहेत, तिकडे चांगले सेटल आहेत आणि अगदी बेफिकीरपणे आनंदात आयुष्य जगत आहेत. या उलट मात्र ज्यांनी या नेत्यांना निवडून दिलं त्यांची मुलं विदेशात कामाला जाणं तर दूरच, त्यांना त्यांच्या देशातच काम मिळत नाही, व्यवस्थित शिक्षण नाही. याचा अर्थ एकच की नेपाळच्या सामान्य नागरिकांनी भरलेल्या कराच्या पैशांवर मोठमोठ्या नेत्यांच्या मुलांची चांगली चैन सुरू आहे. त्यांचं आयुष्य सुधारतंय. जी लोक कर देत आहेत त्यांची मुलं मात्र बेरोजगार फिरत आहेत. बस इथूनच सुरू झाला हॅशटॅग nepokid हा ट्रेंड. नेत्यांची मुलं आपल्या लाईफस्टाईलचे फोटो तर सोशल मीडियावर टाकत होतेच, त्यांचे फोटो शेअर करून त्याखाली ने हॅशटॅग nepokid लिहून त्यांचे फोटो संपूर्ण नेपाळमध्ये पसरू लागले. त्यामुळे तेथील नेत्यांचं पितळ उघडकीला येऊ लागले, त्यांची नाचक्की होऊ लागली, त्यांना लाज वाटू लागली. कोण एक असेल तर ना, ते म्हणतात ना एक से भले दो, असंच काहीसं झालं. बहुतेक नेत्यांच्या मुलांचे फोटो ट्रेंड होऊ लागले आणि यामुळेच नेत्यांची बोलती बंद झाली. पण मग आता आपली इज्जत जपण्यापासून थांबवायचं कसं? तर त्यासाठी त्यांनी हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म बंद करून टाकले आणि जनतेला सांगितलं की या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सनी सोशल मीडिया वापराच्या नियमांचे उल्लंघन केले. सरकारला वाटलं की तरुणाई इतकं काही करणार नाही, पण ते हे विसरले की कोणत्याही देशाची तरुणाई हीच देशाचा खरा कणा असते आणि तेच घडलं. या विरोधात अनेक तरुण रस्त्यावर उतरले. काही व्यापारी देखील त्यात सामील झाले, कारण सोशल मीडियामुळे त्यांच्या व्यापार त्यांचा व्यापार देखील बंद झाला होता. बघता बघता संपूर्ण देशातून त्यांना प्रतिसाद मिळाला आणि एका साध्या विरोधाने एका मोठ्या ज्वलंत आंदोलनाचं रूप घेतलं. हजारोंच्या संख्येत तरुणाई रस्त्यावर उतरली. त्यांना लाखो देशवासियांचा पाठिंबा देखील मिळाला. या तरुणांना रोखण्यासाठी सरकारने सुद्धा आपली कंबर कसली होती. सरकारला वाटलं धमकी देऊन हे घाबरतील, पण तसं झालं नाही. ते आणखी पुढे आले. हळूहळू परिस्थिती हाताबाहेर जात होती. सरकारचे सगळे डाव फेल जात होते. तेव्हा सरकारने बळाचा वापर केला. पण ते म्हणतात ना की एकीचं बळ हे सर्वात मोठं असतं, तसंच झालं. या तरुणांनी सरळ संसदेवर हल्ला केला, अनेक नेत्यांच्या घरांवर हल्ला केला, प्रधानमंत्र्यांच्या घरावर देखील हल्ला केला आणि सरकार विरुद्ध तरुणाई असा लढा सुरू झाला. हा लढा थांबवण्यासाठी सरकारने आपलं शेवटचं शस्त्र बाहेर काढलं आणि ते म्हणजे आर्मी. पण ही तरुणाई त्यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात आर्मी पुढे देखील नमली नाही. एकोणीसहून अधिक तरुणांचे बळी गेले. किती जण गंभीर जखमी झाले. जवानांनी गोळीबार केला तरी सुद्धा हे नमले नाही. शेवटी चार सप्टेंबर रोजी सुरू झालेला हा लढा नऊ सप्टेंबर रोजी संपला. सरकारला माघार घ्यावी लागली. चक्क देशाच्या पंतप्रधानांनी राजीनामा दिला आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरची बंदी हटवली. सध्या देशाची सूत्रे लष्करांच्या हातात आहेत आणि लवकरच नवीन सरकारची स्थापना करावी अशी नेपाळच्या नागरिकांची मागणी देखील आहे. पण मित्रांनो, अशी परिस्थिती नक्की का आली? यात नक्की चूक कोणाची? सोशल मीडिया वापरणाऱ्या त्या बेरोजगार तरुणांची की भ्रष्टाचाराने माजलेल्या नेत्यांची? तसं पाहायला गेलं तर मित्रांनो, आपल्या देशाची व्यथा ही काही वेगळी नाही. असो, आजचा भाग हा जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या देशातील तरुणाई ही जागरूक होईल. त्यांना समजेल की तरुणाई हा देशाचा कणा असतो. आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.